इकडं गाडी पळणाऱ्या रायबांची गाडी. हा पेंडिंगचा निकाल. दोन्ही गाड्या मालकांचं अभिनंदन. पंचांनी बघून बरोबरी घोषित दिले, धन्यवाद. मालक दोन्ही गाड्या मालकांनी बघून दोन्ही गाड्या मालकांचं अभिनंदन. सामना घेतल्याबद्दल धन्यवाद. श्यामशेठ मात्रे बाजीबालाचे मालक आणि प्राची संजय घरत पिंपळा जोंडे आणि कुसमेश्वर प्रसन्न आप्पा शेठ गायकवाड कोशिले गुलालाचे मानकरी.
श्यामशेठ मात्रे आपलं अभिनंदन. जीवन शेठ बोपे आणि श्यामशेठ मात्रे आपले अभिनंदन. गुलालाचे मानकरी.
गाडी बघा बाई, ते सुंदर गाडी बंद रायबांची गाडी.
रायबान निर्वाज वर्ष वर्चस्व मैदानाच्या मध्ये रायबांचा आता आलेला शर्तीमध्ये डावी साईड. धन्यवाद. पाच रोशन शेठ मात्रे कोनगाव पनवेल आणि गुलालाचे मानकरी. कुंडलसकरांचा कारतूस आणि सिम्बा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.